आषाढी एकादशीचं औचित्य साधत शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीतील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेतील शिक्षकांनी 16 जुलैला सकाळी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर जनजागृती दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. शाळेच्या गणवेशात असलेल्या चिमुकल्यांनी दिंडीच्या दिवशी पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यामध्ये टाळ आणि नऊवारी आलेल्या मुलींनी केसामध्ये गजरा, डोक्यावर तुळस घेऊन विठू माऊलीच्या भक्तीमध्ये दंग झाले होते. शाळेतील सर्व मुलामुलींनी गावातून प्रभात फेरी काढली. यावेळी बालमटाकळीतील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनी दिंडीत ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली माऊली असा नामगजर करत पावली खेळण्यामध्ये दंग झाले. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, अन्य संतांच्या त्याबरोबरच वारकऱ्यांच्या वेशभूषेमुळे मुलांच्या दिंडी सोहळा आकर्षक ठरला. यावेळेस शिक्षक प्राध्यापक कवडे, पोटभरे, दौंड, देवडे, बैरागी, गरकळ, गाडेकर, हिवाळे, बैरागी, मिसाळ हे शिक्षकवृंद यावेळेस यांनी परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.